नमस्कार, माझे नाव कैवल्य संजय प्रतापकर. मी इयत्ता चौथी शिकतो. माझ्या शाळेचे नाव P M Shri school Lanja number five. आम्ही इथे तुम्हाला एक गोष्ट सादर करून दाखवणार आहोत. त्या गोष्टीचे नाव आहे ससा आणि कासवाची शर्यत. फार फार वर्षापूर्वीची गोष्ट होती. एका जंगलात खूप प्राणी राहायचे. त्याच्यातले दोघं म्हण दोघं एक म्हणजे लिटुकला पिटुकला ससा, दुसरा म्हणजे कासव. या दोघांची घट्ट मैत्री होती. ससा चालायचा टुनू टुन तुरु तुरु आणि कासव चालायचा हळूहळू. म्हणून ससाला गर्व झाला. ससा एक दिवस असाच कासवाला बोलला, आपण त्या डोंगरापर्यंत शर्यत करूया, जो जिंकेल तो हुशार. आणि मग ससा बोलतो, कासव बोलतो, ठीक आहे चालेल. मग ससा बोलतो, हा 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 हा, तू माझ्यासोबत शर्यत करणार तू? मग ते दोघं शर्यत सुरू करतात. ससा टुन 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 उड्या मारत जातो आणि कासव हळू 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 चालत असतो. असं थोडा वेळ उड्या मारत असतो आणि ससाला गाजराचं शेत दिसतं. तो बोलतो, गाजर गाजर तर माझ्या आवडीची गोष्ट आहे. मग तो पाठीवरून बघतो तर कासव भरपूर लांब असतो. मग तो बोलतो, मी थोडंसं खातो आणि मग पुढे जातो. तो थोडंसं बोलतो आणि भरपूर खातो आणि मग तो पुढे जातो. कासव हळू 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 पुढे येत असतो. ससा पुढे येत असताना त्याला भाज्याचं शेत दिसतं. तो बोलतो, भाजी. आणि तो पाठीवरून बघतो तर कासव भरपूर लांब असतो. मग तो बोलतो, मी थोडंसं खातो आणि मग पुढे जातो. तो थोडंसं बोलून भरपूर खातो आणि मग पुढे जातो. त्याला त्याने भरपूर खाल्ल्यामुळे त्याला उड्या मारता येत नव्हता. तो त्याला एक झाड दिसतं. तो तो बोलतो, तो पाठीवरून बघतो तर कासव भरपूर लांब असतं. मग तो बोलतो, कासव भरपूर लांब आहे. थोडा वेळ झोपतो आणि मग पुढे जातो. तो थोडा वेळ बोल झोपतो बोलून पंधरा मिनटं झाली, वीस मिनटं झाली, तरी तो उठे ना. कासव बघतो तर ससा झोपला. कासव बोलतो, हा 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 हा, हा झोपला, ये आता मीच जिंकणार. आणि मग तो मग कासव हळूहळू ससाला गाठतो आणि कासव हळू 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 पुढे जात असतो, तरी पण ससा झोपूनच असतो. कासव हळू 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 पुढे जात असतो.
तेवढ्यात ससा उठतो. ससाच्या अंगावरती एक पान पडतो. तो उठतो तर बघतोय कासव भरपूर लांब गेलो. मग तो टुनटुन टुनटुन उड्या मारत तो जातो आणि बघतो तर कासव जिंकला. मग कासव बोलतो, बघ माझा जरी पण वेग कमी असला तरी पण मी कुठे थांबलो नाही, खाल्लं नाही. तात्पर्य, कधीही गर्व करू नये. धन्यवाद. कथेतील पात्र मी कैवल्य कोतापकर. निवेदन. मी प्रियांश इंदुलकर, कासव.
मी ससा, राधेश कातकर. मी झाड, अरसलान मनू. कौस्तुभ मढवी. स्वराज परेकर.
डोंगर.
डोंगर.